आज तुम्ही या ठिकाणचं उद्घाटन केलं भाजपा चालू झाले शहराध्यक्ष ऑफिसचं, काय सांगा?
आमचे लाडके शहराध्यक्ष नवीन दयालदास वाधवाणी यांच्या कार्यालयाचं म्हणजे मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमतःच मंडल अध्यक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यासाठी मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो आणि हीच प्रेरणा घेऊन सबंध जिल्ह्यात मंडल अध्यक्षांचे कार्यालय स्थापन करायचं आमचं मानस आहे. आणि याची सुरुवात म्हणजे पहिला नंबर नवीन वाधवाणींनी लावलेला आहे.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये का?
आमचे
संपूर्ण जिल्ह्यामध्ये?
संपूर्ण जिल्ह्यात प्रत्येक मंडल अध्यक्षांचे कार्यालय व्हावं आणि कार्यालयातून गोरगरीब जनतेची सेवा आणि भारतीय जनता पार्टीच्या केंद्र सरकार, मोदीजींचं जे केंद्र सरकार आहे आणि राज्यातलं माननीय देवेंद्रजीचं सरकार यांच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या कार्यालयाचा खऱ्या अर्थाने उपयोग होणार आहे. आणि स्वार्थ परमार्थ हे दोन्ही गोष्ट पार्टीचा चांगला विकास व्हावा हा आमचा स्वार्थ आहे आणि यातूनच आमचं संघटन खऱ्या अर्थानं मजबूत होणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदेच्या निवडणुकीत आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह आणि थेट आमच्या मंडल अध्यक्षांची भेट या कार्यालयातून होणार आहे आणि त्याचा मोठा फायदा आम्हाला भारतीय जनता पार्टीला अमरावती जिल्ह्यात मिळणार आहे.
हो, एक राजकीय प्रश्न होता का महाराष्ट्रामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काही लाडकी बहीण अपात्र होत आहे, काय सांगा?
आमच्या सरकारचं मानस आहे की जे खऱ्या अर्थाने पात्र आहे, ज्या लाभ घेताना जे खरे लाभार्थी आहे, जे त्या निकषात बसतात त्यांनाच लाभ द्यायचा. आमचा सरकार नुकतंच आमच्या लाडक्या मुख्यमंत्री देवेंद्रजींनी घोषणा केलेली आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफीसुद्धा करणार आहे. आमच्या पालकमंत्री, दमदार पालकमंत्री माननीय बावनकुळे साहेब यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की खऱ्या शेतकरी, जो खरा शेतकरी आहे, नाही तर मोठे मोठे धनाढ्य जे बाकीच्या योजनेचा लाभ घेतात आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा सुद्धा लाभ घेतात, अशा लोकांना कर्जमाफी नाही तर खऱ्या अर्थानं जो खरा शेतकरी आहे, जो दिवसरात्र शेतात राबतो आणि धनधान्य निर्माण करतो, अशा शेतकऱ्यांना आमचं सरकार कर्जमाफी पण करणार आहे. आणि खऱ्या लाडक्या बहिणींना ज्यांना गरज आहे, ज्या त्या निकषात बसतात आणि क्रिमिलेयरच्या असलेल्या लोकांना लाभ देण्यात काहीच अर्थ नाही. या खऱ्या अर्थाच्या आमच्या भगिनीसाठी आणि खरी शेतकऱ्यांसाठी आमचं सरकार लाभ देण्यासाठी तत्पर आहे. लवकरच या राखी पौर्णिमेच्या निमित्ताने त्यांच्या खात्यात, लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहे आणि लवकरच एक छान शेतकरी बांधवांसाठी खुशखबर राहणार आहे की त्यांची कर्जमाफीसुद्धा लवकरच झालेली असेल.
पण अजून जून जुलैचा हप्ता आला नाही म्हणते, नेमकं काय सांगा लाडक्या बहिणींना?
आणि नेहमीच असं म्हटलं जाते आणि खात्यात पैसे येतात हे सातत्याचं आहे. आता सरकार येऊन जवळपास 8 महिने झाले आहे आणि सातत्यानं पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात येऊन राहिले. याला थोडा वेळ 1-2 महिन्याचा लागतच असतो, ती सिस्टीम आहे, तेवढा लागणारच आहे.
23-24चा पीक विमा भेटलाच नाही ना आम्हाला.
आणि पीक विमा भेटला नाही म्हणते, यांचं काय?
23-24चा.
आपलं सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या बाजूनी आहे. शेतकऱ्यांच्यासाठी विमा योजना आणणारसुद्धा शेतकऱ्यांच्या हिताचं, शेतकऱ्याची पीक विमा योजना आणणारं सरकार हे आपलं भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं मोदीजींचं सरकार आहे आणि राज्यातलं माननीय देवेंद्रजीचं सरकार आहे.
23-24चा.
आता कोणत्याही योजनेत 100% कधी लाभ पोचत नसतो. 99% लोकांपर्यंत लाभ पोचलेला आहे. 1% माणसं सुटलेल्या माणसाला परत त्याच्याकडे हे करून त्यातली लाभ मिळणार आहे, एवढं पक्क मी ठामपणे आमच्या सरकारबाबत सांगू शकतो.
पण काही सरकार अपात्र ठरवत आहे म्हणते, म्हणजे निकषप्रमाणे नेमकं निकष कोणते राहील अपात्र ठरवण्याचे?
नाही, लाडक्या बहिणीचे निकष त्या क्रायटेरियात सरकारने ठरवलेलं आहे, त्या क्रायटेरियात जे लोक बसतील त्यांनाच त्याचा लाभ मिळणार आहे. आणि काही काही बहिणी आमच्या अशा आहे की नोकरीवरही आहे, त्यांना पगारही मिळून राहिला आणि लाडक्या बहिणीचा लाभही घेऊन राहिला, अशा बहिणींना लाभ देण्यात काय हरकत आहे? त्यांना लाभ मिळालाच नाही पाहिजे. जे योग्य पात्र व्यक्ती आहे त्यांनाच लाभ मिळाला पाहिजे. हे जनतेचंसुद्धा मत आहे, जनसामान्य लोकांचंसुद्धा मत आहे आणि त्या दिशेनं आमचं सरकार यशस्वी वाटचाल करत आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि सर्वांचे लाडके देवाभाऊ यांना प्रत्येक मंडलातून राखी आमच्या भगिनी पाठवणार आहे आणि भावाला एक संदेशसुद्धा त्या पाकिटात पाठवणार आहे. आपल्या चांदूर रेल्वे शहर मंडलातून हजारो राख्या जाणार आहे. ग्रामीणच्या आमच्या चौधरी भाऊंच्या चांदूर रेल्वे ग्रामीण मंडलातूनही हजारो राख्या देवाभाऊंना जाणार आहे आणि त्या हजारो राख्या बहिणींनी पाठवलेल्या राख्या आम्ही सारे जमा करत आहोत. आम्हाला एकच सांगायचं आहे की या AMRAVATI जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीच्या सर्व भगिनींनी आणि जनतेने लाखो लाख्या आपल्या लाडक्या देवाभाऊसाठी इथून मुंबईसाठी लवकरच रवाना होणार आहे. म्हणजे याच्यातून विचार करा की सर्व लाडक्या बहिणी आपल्या देवाभाऊ किती प्रेम करतात, त्याचं एक स्वरूप आहे. काही बहिणी म्हणाल्या की आमचा सख्खा भाऊ वर्षातून एक साडी घ्यायचा, पण देवाभाऊने ही लाडकी बहीण योजना आणल्यापासून आम्हाला दर महिन्याला भावाची साडी भेटून राहिली. असे हे आपले लाडके देवाभाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, आपल्या महिला भगिनींसाठी आणि लाडक्या भगिनीसाठी आणि लाडक्या भावांसाठी वेगवेगळ्या योजना आणून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास करत आहे. आणि केंद्रातलं मोदीजींच्या सरकारला आणि मोदीजींना 2047 पूर्वी आपला भारत विकसित भारत करायचा आहे आणि लाडके देवाभाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना महाराष्ट्र देशातलं पहिलं विकसित राज्य म्हणून पुढं आणायचं आहे. आणि अमरावती जिल्ह्याचे दमदार पालकमंत्री माननीय बावनकुळे साहेब यांना महाराष्ट्रातला पहिला विकसित जिल्हा अमरावतीला करायचा आहे. आणि या मतदारसंघाचे लाडके आमदार प्रतापदादा अडसड यांना अमरावती जिल्ह्यातला पहिला विकसित तालुका म्हणून हा चांदूर रेल्वे तालुक्याला पुढं आणायचा आहे. या दिशेने ते पाऊल चालू आहे आणि लाडक्या बहिणीसोबत आहे, लाडके भाऊही सोबत आहे, आमचे शेतकरी बांधव आमच्यासोबत आहे, शेतकरी भगिनी आमच्यासोबत आहे आणि नागरिकांचे आशीर्वाद सोबत असल्याने लवकरच चांदूर रेल्वे भाग हा विकसित भाग म्हणून पुढे येणार आहे. आमचे दमदार आणि लाडके प्रतापदादा यांनी इतक्या योजना इकडे आणलेल्या आहे आणि भरभरून मागच्याच टर्ममध्ये जवळपास 3000 कोटीची कामं या मतदारसंघात केलेले आहे आणि विकसित मतदारसंघ म्हणून हा मतदारसंघ पुढे येणार आहे.